नमस्ते मित्रांनो, खरं तर गाय म्हटलं की आपल्या हिंदू धर्मात तिला खूप अ, पवित्र स्थान आहे. गाय म्हटलं की बत्तीस कोटी देव म्हटलं जातात आणि पूर्वीच्या काळात गाय म्हटलं की खिलार किंवा देशी गाय अ, खूप महाराष्ट्रातल्या असणार किंवा देशातल्या असतील. परंतु काळानुरूप बदल होत गेला आणि माणूस जर्सी हॉस्टेल परदेशात आलेल्या गायींकडे वळाला. अ, व्यावसायिक भाग म्हणून त्याच्यातून उत्पन्नाचा स्रोत तयार झाला, परंतु त्याच्या पुढं झाल्याच्या नंतर दूध वाढलं, माणसाच्या गरजा वाढल्या, पण त्या गायीच्या दुधात दर्जा तोच आहे का? तर त्याचं उत्तर अ, काय असेल ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असो. आज आपण पंधर येथील श्री भिकोबानगरला आलेलो आहे आणि आपल्या सर्वांचे मित्र श्री सूचक काका जगताप यांच्या घरी आलेलो आहे आणि त्यांच्या अंगणात एक वेगळं पण आहे. तुमच्यासमोर पाहता की अ, दोन गाया दिसतात, खूप छोट्या आहेत, एक तांबडी आणि एक पांढरी. काका श्री नमस्ते.
नमस्ते.
अ, हे कुठल्या प्रकारच्या गायी इथं, म्हणजे जात कुठली ह्याची?
पोंग पुंगनूर म्हणून जात आहे, जगातली सगळ्यात कमी उंचीची गाय.
दोन्ही एक? बरं, दोन्ही एकच म्हणजे.
दोन्ही एकच.
आणि आपल्या महाराष्ट्रात जी जाती असतात त्या कुठल्या कुठल्या इथं?
महाराष्ट्रात देवणी, साहिवाल, खिलार, काँक्रेज, थारपारकर भरपूर जाते आहेत. डांगी
हे महाराष्ट्रात आपल्या इथं प्रॉपरला आढळणाऱ्या जाती.
जाते.
जास्त करून आपल्या इथं म्हटलं की साधी गाय म्हटलं की माणसाच्या डोळ्यासमोर खिलार राहते आपल्या पश्चिम महाराष्ट्रात.
खिलार पश्चिम पश्चिम महाराष्ट्रामध्ये.
मराठवाड्यात गेलो की देवणी, अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या टप्प्यात ज्या त्या गाय इथं.
देवणी. देवणी जाते.
पण आपल्या इथं पश्चिम महाराष्ट्रात म्हटलं की खिलारच.
खिलार.
पण त्याच्या पुढे जाऊन हे आपसुकच दोन अडीच तीन फुटाच्या आसपास असेल ना ह्या गाई.
हां.
म्हणजे अं, पहिल्यांदा ह्याच्या अगोदर तुमच्यात गाई होत्या कुठल्या?
पहिल्यांदा नाही, म्हणजे देवणी, याच्या अगोदर देवणी होती आणि त्याच्या अगोदर म्हैस होती.
मग तुम्ही शेतकरी? बरं, नाही नाही तुम्ही शेतकरी कुटुंबातून येता आणि व्यवसायाबरोबर अं, तुम्ही म्हणजे वैयक्तिक जोपासला छंद म्हणून ह्या गायी येतं.
हां.
त्याच्या अगोदर काय तुमचा पिढीजात गायांचा व्यवसाय नाही?
नाही नाही.
सुरुवातीला गाय कुठली तुम्ही आणली तुमच्या घरी?
देवणी.
देवणी. कुठून आणली होती ती?
लातूरवरनं देवणी तालुक्यातून देवणी.
काय इच्छा झाली की बाबा ती गाय आपण खरेदी करावं, त्याचं निमित्त काय कसं?
देवणीचं दूध चांगलं असतं, गाय चपळ असते आणि पूर्ण वाळल्या चाऱ्यावरती बारा महिने तग धरू शकते.
बरं.
ऊन वारा पाऊस उन्हात बांधली पाऊस बांधली काय अडचण नाही, निवाऱ्याची गरज लागत नाही.
नाही नाही पण ती गाय घेण्याचा योग कसा आला? म्हणजे ती गाय बाबा समजा तुम्ही जनरल व्यावसायिक म्हणून, पण ती गायचा संबंध कसा आला की देवणी गाय बाबा कोणी म्हणलं घ्यायची का कोणाची बघितली का?
नाही, तिकडं सासरवाडीला होती, तिकडनं आणली, आले मग घेतली.
बरं बरं, तिकडे गेल्यावर बघण्यात आली आणि एक आपण बी आपल्या इथं आणून पाळावे असा विषय झाला.
पाळले.
सुरुवातीला देवणी आणली, आम्ही मागं आलतो त्यास पाहिली होती काळी, त्यात मध्ये पांढरं डाग होतं.
देवणी. हां, देवणी आपल्या खिल्लार एवढी रेग्युलर खिल्लार खिल्लार.
तिची उंची किती होती? रेग्युलर खिलार एवढीच आहे. आणि त्याच्यानंतर ही तुम्ही आणली.
हां,
आता ही जी पलीकडली गाय आहे ती किती वेताची आहे?
ती सेकंड दुसऱ्या जाते.
दुसरी आताची. अगदी अं, थोडक्यात शिळी प्रकारे शिळीच्या उंचीगतच असल्यागत आहे, बरोबर आहे का? आता गाभण आहे ना ही?
आत्ता ही सहा महिन्याची गाभण आहे.
बरं, आपण कुठून आणली प्रॉपर?
आणली कुठून?
आंध्र आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेशमधून.
हां,
तुमचं नेटवर्क कसं ते का ते आता त्या क्षेत्रात असल्याच्या नंतर?
असल्यामुळं ऑनलाईन सर्च केलं आणि बालाजीला गेलो त्यावेळेस बघून आलो होतो.
बरं. आणताना कशात आणलं होतं म्हणजे सोय?
पिकअपमध्ये ट्रान्सपोर्ट
पिकअपमध्ये. आणि आणताना काळजी काय का रेग्युलरच आपल्या गायनगतच?
रेग्युलर म्हणजे त्या ज्यांच्याकडनं घेतली त्यांनीच जागापोच केली.
किती तासाचा प्रवास करून गाय तुमच्या घरी आली ती?
अं, दोन दिवस दोन दिवस.
दोन दिवस करून इथं आली.
हां,
आल्याच्या नंतर बाबा काय अशी कुचांबली किंवा काय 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 नॉर्मलच.
तर काहीच नाही, काहीच नाही, Normal normal.
आणि आता तुमच्या तुमच्यात आलेले किती दिवस झाले अंदाजे?
आमच्या तिथे आलेले झाले तीन महिने.
तुमच्या घरी पहिलंच मग येत आहे.
पहिली ही होती बार हा सर्वत्र हे आणली तिथनंच आंध्र प्रदेश तिथूनच तिथूनच.
बरं, ही सुरुवातीला ही आणली, ही कुठून आणि ही तिथूनच, दोन्ही गाय. आता ह्या गाई ठीक आहेत दिसायला, तर बघितल्याच्या नंतर आपसुकच मनात माणसाच्या आकर्षण तयार होते की सहज जावं, गोंधरावं किंवा घ्यावं, किंवा आपसुक माणूस म्हणणार की घरी पाळावं. तर ह्या गाईचं समजा वेल्याच्या नंतर दुधाची क्षमता कशी असते?
दोन टायमिंगचं म्हणून तीन लिटर दूध देते का वासराला पाजून.
तर ही गाय समजा व्याली, वेल्याच्या नंतर दुधाची क्षमता कशी असते?
हां, दूध कालवडाला पाजून दोन टायमिंगचं म्हणून तीन लिटर दूध देते.
म्हणजे तिच्या पिल्लाला पाजल्यानंतर तुम्हाला कुटुंबाला दोन टायमिंगचं तीन लिटर.
पाजून तीन लिटर दूध देते.
आणि दुधाची ही कशी असते परत साध्या गाई
दुधामध्ये फॅट हिला साध्या आपल्या रेग्युलर गायांपेक्षा डबल असते, आठ झिरोच्या पुढे फॅट असते. दुधामध्ये सोन्याचा अंश असतो. बालाजी देवाची गाई म्हणून हिला त्यामुळे प्रसिद्ध आहे ओळखीची.
ओळखली जाते. नाही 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 आपल्या जर्शी गायची किती फॅट असते जास्तीत जास्त?
तीन तीन पाच चार.
तीन ते तीन पाच. म्हशीची
म्हशीची सहा झिरो सहा झिरो म्हशीपेक्षा जास्त.
सहा झिरो. आणि साध्या गायची
साध्या गायची तीन तीन पाच.
खिलारची पण तीन पाच, उच्चांग झालं तर चारकडं घसरत असेल.
हा हा हां,
आणि हिची किती या?
हिची आठ झिरोच्या पुढं दहा बारा पर्यंत.
डबलच डबलच आहे.
हा,
आणि समजा मार्केटमध्ये जर समजा एखाद्याच्या घरी दूध दूध जर विकत घ्यायचं तर मार्केटमधल्या ह्या दुधाचा दर काय आहे?
आता आपल्या इथे एवढा काहीच नाही विकायला तर दर असं काही संबंधच नाही.
हा, म्हणजे कळतच नाही, मग त्याची तुलनाच नाही करू शकत.
हां,
आता Baramati तालुक्यात अशा स्वरूपाच्या गाय किती तर?
दहा पंधरा आहेत दहा तालुक्यात.
बरं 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 त्यातली आपल्या पंधाऱ्यात आहे महत्त्वाचं करून दोन इथं.
दहा पंधरातल्या या दोन
आता ही गाभणी या किती महिना आहे?
तिला सव्वा महिना चालू आहे.
समजा एखादा माणूस आला आणि आवडली आणि म्हणला घ्यायचं मला विकत तर द्यायची आहे का इच्छा?
नाही ती नाही, ही बारकी द्यायची, ही वेणार आहे ती नाही.
ही ही नाही द्यायची, हिचं व्यतच घरी करायचंय, भावना जडल्या तर.
हां, हे दूध दूध पिण्यासाठी खायसाठी.
हां, आणि हे किती दिवसाची आहे गाय?
हा, ती दीड वर्षाची
दीड वा. मित्रांनो बघा, तुम्हाला जर वाटत असेल तर ही गाय देणे आपल्या पंधरातील श्री सूचक काका जगताप जे भिकूनगरला राहतात, त्यांचा नंबर आहे, मी तुम्हाला नंतर सांगतो नंबर देणे आहे, तर नक्की तुम्ही संपर्क साधू शकता. खूप छान आहेत गाई. म्हणजे आता आपण कितीही जुन्या गोष्टी तुम्ही मागं टाळल्या तरी परत वेळ आणि काळ असं सांगते की जुन्याच गोष्टी तुम्हाला घ्याव्या लागणार. त्यातल्या गायच्या बाबतीत तर अगदी खिलार असो, पण खिलारच्या पुढचंही या खिलारची क्षमता मोठी असती, तिचा आहारही खूप मोठा असतो. काकाश्री, हिचा दिनक्रम कसा असतो तुमचा? एक जनरल बाबा समजा आणली माणसाला वाटणार की हिला लय वेगळं जपावं लागतं, रेग्युलरच.
रेग्युलर गायसारखं, रेग्युलर रेग्युलर साध्या गायसारखं.
आणि आहार किती असतो दिवसाचा हिचा अंदाजे?
आहार हिचा एक सहा सात किलो हां.
दिवसाचा. चाऱ्याचं स्वरूप कसं देता तुम्ही, म्हणजे काय?
मकाची कुट्टी.
बरं.
सकाळी सरकी पेंट, शेंगदाणा पेंट, मका भुसा, रेग्युलर भुसा आणि गोळी आणि त्याच्याबरोबर तुपाची पेरी.
म्हणजे खुराक ज्या प्रमाणात जपणार त्या प्रमाणात अजून त्याची ताकद वाढणार.
ताकद ताकद वाढते.
आणि रेग्युलर म्हणजे सर्वसामान्य माणूस आहे त्याला जपू शकतो किंवा
काहीच नाही, कमी जागा लागते एकदम.
अं, आता माणसं बाहेर आम्ही बघतो की छंद असतो प्रत्येकाला, कोणी तसली हा कोणी मग कुत्रं पाळतं, त्याचा ती त्याची ती गहाण, कुत्रं पाळणं त्याच्या गहाणीचा तुम्हाला आपल्याला त्रास होतो म्हणून तिकडे टाकावं लागतं.
कुत्रा पाळण्यापेक्षा गाय पाळलेली चांगली. पेढी बिडी.
आणि ह्या गाईचं शेण सारवायला, शेताला खत, म्हणजे जी असंख्य गोष्टी तर त्या फायदेशीर असणाऱ्या या गायीतून मिळतात.
हां,
अं, बारक्या बच्चे कंपनीचा त्यांचा कसा सहवास असतो?
काय खेळतात की.
खेळतात का?
हां.
होय रे, तुला कुठली आवडते दोन्हीपैकी?
हे.
का ही ऐकत नाही काय?
हा.
हा गोंजारतो का?
गोंजारतो ना.
कित आणल्या आणल्या कसं वाटलं होतं पप्पांनी गाय आणल्याच्या नंतर?
आधी भीती वाटली, पण नंतर अ, नाही काय मारत नाही.
हां, सवय झाली.
हा.
सवय झाली.
हो.
मित्र इथे विचारतात का तुमच्यात असली गाय आहे, तसली गाय आहे?
हा, विचारतो.
मग तुला भारी वाटतं का?
हा.
<laughs> तर अ, अशी ही गाय अं, वेगवेगळं वैशिष्ट्यपूर्ण गाय असणारी आपल्या भिकोबानगरला आहे. पाहायची असेल तर नक्की भेट द्या. एकदम दिलदार माणूस आहे. तुम्ही जर म्हणला तर Baramati हून येतील दाखवायला, आमचा अनुभव सांगतो, तर नक्की एकदा भेट द्या. ओके, धन्यवाद.